नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी शाबूस तांदळाची खिचडी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. बघा, मी थोडासा शाबूस तांदूळ घेतलेला आहे आणि काय करणार आहे, या आधी स्वच्छ धुवून घेणार आहे उपासासाठी खिचडीसाठी आणि स्पेशल अशी खिचडी करणार आहे, काय तर वेगळी. आता बघा, ही धुवून घेणार आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं काय असेल माती, हे कचरा ना ते जातोय आणि असा हात खाली लावायचा, म्हणजे जे खाली चाललेले दाणे येते ना ते नाही खाली जाणार. हे बघा, असं हात घालून असं धुवायचं, लय घासून नाही त्याला धुवायचा. बघा, हे दाणे जाते ते असं हे हात खाली उंजळी लावायचे, मग जरा सर्व पाणी असं काढून घ्यायचं आहे स्वच्छ एकदम. हे बघा, आता यात पाणी घालून स्वच्छ धुतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं घालायचं, अर्धा इंच. हे बघा, एवढं अर्धा इंच इतकं होईल एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे ना 2-3 तास मी असंच भिजत ठेवणार आहे. आता याच्यावर झाकून ठेवणार आहे. आज उपास असल्यामुळं मी म्हटलं आज खिचडी करावी आणि तुमच्यासोबत पण शेअर करावी, त्यासाठी मी आता शाबूस तांदूळ भिजत घातलेला आहे. हे बघा, खिचडी भिजेपर्यंत आता हे शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे ते. हे बघा, कढई अशी तापत ठेवलेली आहे, कढई चांगली तापलेली आहे. आता याच्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घ्यायचे ते. आता हे चांगलं असं उलताण्यानं हलवून घ्यायचे ते आणि खरपूस असे भाजून घ्यायचे ते. हे बघा, कमी गॅस ठेवून शेंगदाणे भाजायचे ते, म्हणजे शेंगदाणे असे कडक होते ते आणि खायला पण चांगले लागते खिचडीत. त्यामुळे काय करायचे, कमी गॅसवरच भाजायचे ते, एकदम कडक भाजायचे ते शेंगदाणे, फुल गॅसवर अजिबात नाही. लगेच काय होतं माहिती आहे का, भाजून निघते ते पण आतनं अशी कच्चे राहते ते, त्यामुळं खमंग भाजण्यासाठी कमी गॅसवरच भाजायचे ते. हे बघा, शेंगदाणे असे चांगले भाजलेले ते पोळते ते चांगले ते भाजलेले. आता मी एका ताटात काढून घेणार आहे. टाळा भाजेपर्यंत असे भाजून घेतलेले ते. हे बघा, एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटात मी ओतून घेणार आहे. आणि काय करायचं माहिती आहे का, हे असं हे करायचं, पसरून ठेवायचं आहे, म्हणजे थंड लगे होते. जरा हवेला ठेवणार आहे म्हणजे थंड होते ते, मग कडक होते, मग मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, आता शेंगदाणे बारीक होईपर्यंत मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिरच्या घेतल्या आहेत, आता याच्या मी ना देठ काढून घेणार आहे. हे बघा, मी असे सर्व देठ काढून घेतले मिरच्याचे. आता काय करायचं, मिरच्या कट करून घ्यायच्या. तुम्ही याच्यात चिचून पण मिरच्या टाकू शकताय. मी कट करून टाकणार आहे बारीक बारीक.
सर्व अशा कट करून घ्यायच्या आहेत मिरच्या. बघा, मी सर्व मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता हे मिरच्या काय करणार आहे, बाजूला ठेवणार आहे थोड्या वेळ. हे बघा, आता मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे आहेत ना, ते आता थंड झालेले आहेत, ते ह्याच्यात टाकून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि जास्त असं बारीक नाही कूट करायचं बरं का, अर्ध बोबडा कूट करायचा आहे खिचडीसाठी. आता ही बारीक म्हणजे अर्ध बोबडा करून घेणार आहे. बघा, अर्ध बोबडा असा मी कूट करून घेतलेला आहे. हे बघा, थोडंसं जाडसर शेंगदाणे दिसते ते. खिचडीसाठी असं शेंगदाणे पाहिजे म्हणजे कूट केलेला. आता ही बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले ते दोन बटाटे स्वच्छ एकदम धुतलेले ते. मी अर्धा तास पाण्यातच ठेवले होते. ह्याला माती ही लागलेली कचरा आहे ना, ते निघून जातो पाण्यात, त्यामुळं भिजत ठेवले होते मी अर्धा तास. आता ही बारीक बारीक चिपळ्या करून घ्यायच्या ह्याच्या. आता मी बटाट्याच्या चिपळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा एकदम पातळ करायच्या त्या. तुम्हाला अशा करायच्या असल्या तर चिपळ्या अशा पण करू शकता. मी निम्मे अशा केलेल्या आहेत त्या आणि निम्मे अशा गोल केलेल्या आहेत त्या. तुम्ही उकडून पण घालू शकता यात बटाटा आणि तुम्हाला पाहिजे तसं ना ह्याच्या चिपळ्या करू शकताय. हे बघा, मी कढई तापत ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये 3 पळ्या तेल ओतणार आहे. पळी छोटी असल्यामुळे मी 3 पळ्या तेल ओतणार आहे. कडकडीत असं तेल थोडंसं तापवून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, कडकडीत असं तेल तापवून घ्यायचं. आता याच्यात मिरची टाकायची. मिरची चांगली अशी परतून घ्यायची. हे बघा, मिरची अशी भाजत आलेली आहे थोडीशी. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर काय होतंय, थोडंसंच टाकायचं, म्हणजे मिरची खाताना ना तिखट लागत नाही, त्यामुळं थोडं मीठ टाकून अशी परतून घ्यायची आहे. चांगली भाजून घ्यायची आहे मिरच्या. हे बघा, मिरची अशी मी चांगली भाजून घेतलेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये बटाटा टाकायचा. हे बघा, एक चिपळ्या केलेला बटाटा आहे, आता यात टाकून घ्यायचा आहे. आता एक थोडासा असा परतून घ्यायचा आहे. चांगलं म्हणजे मीठ ना त्या बटाट्याला लागलं पाहिजे त्यात टाकलेलं, त्यामुळं असं सगळं परतून घ्यायचंय. गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केलेला आहे. आता याच्यावरती ताट झाकणार आहे, म्हणजे वाफ काढून घेणार आहे. बघा, 5 मिनिटं. आता ही चांगली वाफ काढून घेणार आहे, तोपर्यंत ह्याच्यात बटाटे वाफलून निघल, शिजून निघल. आता ही वाफले का बघायचं आहे आपल्याला. मी याच्यावरती ताट उघडलेलं आहे, एकदा चेक करायचं आहे, हलवायचं आहे बरं का. अगोदर सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता हे शिजले का बघायचं बटाटा, हे उलताण्यानं असं दाबून बघायचं. हे बघा, अजून नाही शिजलेलं नाही, म्हणजे वापरलेलं नाही अजून, थोडंसं कच्चं आहे. आता अजून एकदा मी याच्यावर झाकून ठेवणार आहे. चांगला असं वाफलू द्यायचा आहे बटाटा. ते बघा, 5 मिनिटं झालेले आहे ते. आता बघते मी उघडून.
चांगले वापरलेलं दिसतंय बटाटा, वापरलेला आहे बटाटा. आता याच्यामध्ये खिचडी टाकून घ्यायची. अजून एकदा चेक करते. हे बघा, शिजले, चांगले शिजले. आता याच्यात साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, मस्त असा भिजलेला आहे. आता ही मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. अगोदर खालीच हे सर्व असं फोडून घ्यायचं आहे बरं का. एवढा शिल्लक राहिलेला आहे. हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. 2 दिवसांनी केला तरी पण चालतो बरं का, फ्रीजमध्ये ठेवलेला असला तर. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं. मगाशी मीठ टाकलेलं आपण थोडंसं, त्यामुळं थोडंसंच टाकायचं आहे बरं का. आता याच्यामध्ये कूट टाकायचं, ते मोठा जाडसर केलेलं कूट आहे ना, ते टाकायचं. पकडीन धरायचं आहे फिट्टन, मग ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं याच्यात मोठा कूट नको आहे, म्हणजे जास्त मोठे शेंगदाणे होते, तर तुम्ही थोडंसं बारीक करून पण टाकू शकताय. मोठे शेंगदाणे ह्याच्यात चांगले लागते म्हणून मी थोडंसं मोठं कूट ठेवलेलं आहे. ते आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनिटं याच्यावर झाकून ठेवणार आहे. वाफ घेणार आहे चांगली, चांगलं असं वाफलू देणार आहे. आता एक 5 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. आता याच्यावरचं झाकण काढून मिक्स करून घेते, एकदा बघते वापरले का एकदा बघायचंय. पकडीन धरायचं आणि असं हा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अजून नाही वापरलेली. हे पांढरे दिसतंय ना, वापरलेले नाही अजून बरं का. एकदा मिक्स करून चांगली घ्यायची पूर्ण. अजून एकदा ह्याच्यावर झाकून ठेवणार आहे. अजून थोड्या वेळ. हे बघा, ह्याच्यावरचं झाकण काढते. आता चांगली वापरलेली आहे बघा, बघा मस्त अशी वापरलेली आहे.
सुटसुटीत झालेले आहे, हे बघा, एकदम सुटसुटीत झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, आपली खिचडी तयार आहे. मी उकडलेली मिरची पण घेतलेली आहे याच्यासोबत तोंडी लावायला. मस्त अशी उकडलेली आहे, भारी लागते खिचडी सोबत. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा, खिचडी सोबत लय लय भारी लागते. तर कशी वाटली खिचडी मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चमचमीत आणि तिखट आणि झणझणीत अशी खिचडी तयार.